नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतिकृतीची समाजकंटकांनी तोडफोड करून विटंबना करण्यात आली. त्यानंतर आंबेडकरी अनुयायांनी आक्रमक होत आंदोलन केले. पोलिसांनी कोबिंग ऑपरेशन राबवत आंदोलकांना अटक केली. यामध्ये न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत असताना अमरावती जिल्ह्यातील चांदुर रेल्वे शहरात सुद्धा आंबेडकरी संघटनांकडून तहसीलदार यांना या घटनेच्या निषेधार्थ निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देतेवेळी पंचशील क्लबचे अध्यक्ष प्रफुल्ल मकेश्वर, माजी नगरसेवक बंडू आठवले, सुमेध सरदार, माजी नगरसेवक अनिल आठवले, सतपाल वरठे, अजय राऊत, विजय दुर्योधन, अक्षय तसरे, अश्विन पाटील, महिला मंडळाच्या तुळसाबाई खवसे, मीना वानखडे, मीना आठवले, रेखा वानखडे, सिंधू दुर्योधन, कमला पाटील, वंदना मेश्राम, सुनीता वानखडे, आशा गवई, इंदिरा गवई सह अनेक महिला पुरुष उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदुर रेल्वे, अमरावती.
आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीने परभणीमध्ये झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी याची पोलीस कस्टडीमध्ये हत्या करण्यात आली. त्याच्या जी हत्या झाली आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसेच चांदुर रेल्वे तालुक्यातील चांदुर रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये पाच महिन्या अगोदर नितेश मेश्राम याचीसुद्धा पोलीस कस्टडीमध्ये हत्या करण्यात आली. या दोन विषयाला धरून तमाम आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीने चांदुर रेल्वे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन दोषीवर त्वरित कारवाई करण्यात यावी, आम्ही आमच्या निवेदनाद्वारे त्यांना म्हटले.
परभणी जिल्ह्यामध्ये जे संविधानाची विटंबना झाली, जे कोणी केली तो पवार नावाचा मुलगा आणि त्याला सोबती पण आहेत, पण त्याला मोकाट सोडलं. आणि जो वंचितचा कार्यकर्ता होता सोमनाथ सूर्यवंशी हा लॉचा शिक्षण घेत होता, पण त्याला पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून त्याला पकडून नेलं आणि कस्टडीमध्ये त्याला खूप मारहाण केली आणि डॉक्टर एक त्याचा तिथेच मृत्यू झाला. पण डॉक्टरला सुद्धा तो डॉक्टरही त्यांच्याच मन मनमानीचा होता आणि त्यामुळं त्यांनी पण रिपोर्ट असा दिला की याचा मृत्यू अटॅकने झाला, पण त्याचा अटॅकने मृत्यू न होता पोलिसांनी त्याला जीवे मारले, म्हणजेच त्याची हत्या केली. आणि त्याला न्याय मिळावा म्हणून आम्ही इथे सर्व महिला आणि सर्व पुरुष वर्ग इथे त्याला न्याय मिळावा अशी आम्ही विनंती करण्यासाठी निवेदन दिलं आहे.